आंब्याचं सीझन आलं की माशाचंही सीझन येतं. आता एवढा स्वच्छ किचन ओटा आहे तरी खूप अशा माशा जमा झालेल्या आहेत. उन्हाळ्यामध्ये माशा मुंग्या ह्या किचन ओट्याला खूप अशा होत्या. कितीही पुसलं, कितीही फिनेल टाकून पुसलं तरीही माशा होतात. आता ही खालची फरशी मी एकदम स्वच्छ अशी पुसलेली आहे, पण माशा आहेत. आता ह्या माशा एकही माशी असं लिक्विड बनवणार आहोत की ज्या लिक्विडने एकही माशी आपल्या घरामध्ये नसेल. आता सगळ्यात आधी लिक्विड बनवण्यासाठी मी 5 ते 6 काही पिळून घेतलेले लिंब व काही न पिळलेले अशा लिंबाच्या फोडी घेतलेल्या आहेत. आता हे फिनेल किंवा हे लिक्विड 1 लिटरच्या मापामध्ये बनवायचं आहे. आता ह्या लिंबाच्या फोडी मी मिक्सरच्या भांड्यात पेस्ट काढून घेतली. एक चाळण ठेवली, 1 लिटर पाणी बसल एवढं भांडं घेतलं. त्या भांड्यामध्ये हे पाणी या पद्धतीने गाळून घ्यायचं. लिंबाची पेस्ट केली ते पाणी गाळून घ्यायचं. फक्त एकदा हे लिक्विड बनवा. 1 लिटर लिक्विड आपल्याला 5 ते 6 दिवस सहज जाईल, एकदम स्वस्तामध्ये. या पद्धतीने लिंबातील सालीतील सगळं पाणी मी काढून घेतलं. आता हा जो चोथा आहे तोही आपल्याला वाळवायचा आहे. या पद्धतीने हे लिंबाचं लिक्विड बनवून झालं. आता आपल्याला याच्यामध्ये 2 ते 3 अशा वस्तू मिक्स करायच्या आहे की ज्या सहज उपलब्ध होतात. सगळ्यात आधी 1 लिटर पाण्यासाठी मी 3 चमचे मीठ घेतलेलं आहे. फक्त मीठ टाकून पाण्याने फरशी पुसली तरीही निम्म्या माशा कमी होतात. आपल्याला मुंग्या, माशा, पाली सगळं घालवायचं आहे म्हणून या बनवायचं. 3 चमचे मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये 1 लिटर पाण्यासाठी 2 चमचे, ज्या चमच्यानी मीठ घेतलं त्या चमच्यानी कपडे धुण्याचा पावडर घालायचा आहे, म्हणजेच निरमा. आता सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे ते म्हणजे डेटॉल. आता एक छोटी बाटली आहे डेटॉलची, ती निम्मी बाटली सगळी 1 लिटर फिनेल बनवण्यासाठी, लिक्विड बनवण्यासाठी यामध्ये टाकून देऊ. मीठ, निरमा, डेटॉल, लिंबू असं 3 ते 4 वस्तू मिळून हे अतिशय पॉवरफुल असं फिनेल बनवून झालेलं आहे.
आता मीठ आणि कपडे धुण्याचा पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता हे मिक्स झालेलं आहे. मी मोकळी झालेली पाण्याची बाटली घेतली. आता एक लिटरच्या मापाची ही बाटली आहे. आपण फिनेलही तेवढंच बनवलं, लिक्विडही. ते लिक्विड बाटलीमध्ये टाकून घेऊ. आता हे लिक्विड फरशी पुसण्यासाठी किती टाकायचं व कसे लिक्विड कशा पद्धतीने टाकायचं ते आपण बघू. सगळ्यात आधी बाटलीमध्ये मी हे लिक्विड टाकून घेतलं. पुसल्यानंतर काही वेळेस वास येतो फरशीचा वेगळा, तोही वास घाण असा वास येत नाही या फिनेलमुळं. आता आपल्याला या बाटलीला सुईनी किंवा पिनेने या पद्धतीने होल पाडून घ्यायचे, म्हणजे जास्त फिनेलही पडल्या जात नाही व सगळीकडं हे फिनेल पोहोचल्या जातं. ज्या ठिकाणी माशा जास्त गोळा झाल्या की त्या ठिकाणी बाटलीने असे या पद्धतीने हे फिनेल टाकायचं. आता सगळ्यात आधी किचन ओटा कसा पुसायचा फिनेल टाकून ते बघू. एकही माशी या फिनेलमुळे नसते. या पद्धतीने थोडं थोडं टाकून घेतलं व ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं. कितीही तेलकट किंवा चिकट काळी झालेली फरशी सहज यामुळे निघते व माशाही गायब होऊन जातात. आता हा झाला किचन ओटा पुसून. आता किचनची फरशी पुसून घेऊ, तीही याच पद्धतीने. एकदम चकाचक, अगदी एकदाच पुसली तरी एकदम चकाचक अशी ही निघत आहे. हे बघा, एकही डाग नाही. आता किचनच्या किंवा हॉलच्या खिडक्यामधूनही चिलटं, किडं किंवा पाली, मुंग्या किचनच्या अशा खिडकीलाही असतात, म्हणून किचनची खिडकीही या पद्धतीने पुसून घ्यायची. किचनची किंवा हॉलची कुठलीही खिडकी असो. आता हे शोकेज आहे, तेही याच पद्धतीने पुसून घ्यायचं. फक्त याला सुक्कं फडकं वापरायचं, वल्ल न घेता. एकदम चकाचक असं या लिक्विडनी सगळंच निघतं. ही हॉलची स्टाईल आहे, तीही पुसून पाहू. आता आपल्याला वायपरने पुसायचं असलं तर एक 5 लिटरच्या छोट्या बादलीमध्ये मी हे फिनेल 10 ते 20 ml, 20 ml phenyl टाकायचं व पुसून घ्यायचं.